अहमदनगर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या अकोले मतदारसंघाच्या जागेवर काँग्रेस पक्ष दावा ठोकण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येतंय. अकोले विधानसभेची तयारी करण्याचे आदेश काँग्रेस पक्षाचे सतीशदादा भांगरे यांना प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार व विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की अकोले विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिला असून काँग्रेस पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभक्त झाल्यानंतर हा मतदारसंघ वाटाघाटीत नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेला आहे. मात्र आजही अकोले ग्रामीण भागातील मतदारसंघाची मागील परिस्थिती लक्षात घेता काँग्रेस पक्षाचा मतदार व विचार आजही मतदारसंघात टिकून असल्याचं दिसून येत आहे. मागील कालखंडात झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भाऊसाहेब कांबळे यांना अकोले तालुक्यातून काँग्रेस पक्षाला तीस हजार मतदानाचं लीड दिलंय. तसेच अकोले विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा हाताचा पंजा हे चिन्ह आजही ग्रामीण भागात रुजलेलं असल्यानं मतदारांना व काँग्रेस विचारांना बळकटी देण्यासाठी काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाचे उमेदवार सतीशदादा भांगरे यांना विधानसभा तयारीचे आदेश दिले आहेत. आपला पूर्वीचा मतदारसंघ आपल्यालाच मिळावा यासाठी वरिष्ठ पातळीवर काँग्रेस पक्षाचे नेते आग्रह धरत असल्याचं कळत आहे. यामुळे अकोले विधानसभेत उमेदवारीवर राष्ट्रीय काँग्रेस पक्ष दावा ठोकणार असल्याचं आता स्पष्ट होत आहे. दोन हजार चौदा साली नवख्या असलेल्या सतीशदादा भांगरे यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी केली होती. पठार भागात असणारी काँग्रेस पक्ष प्रभावित गावे व महाविकास आघाडी यांची एकूण मते व विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांचा जवळचा मतदारसंघ म्हणून जर या मतदारसंघात काँग्रेस पक्षाने उमेदवारी केल्यास यावेळी काँग्रेस पक्षाचा उमेदवार येथे विजयी होऊ शकतो असा अंदाज काँग्रेस पक्ष वरिष्ठांनी वर्तवला असून यावेळी उच्चशिक्षित, सर्वसामान्य तळागाळातील लोकांमध्ये वावर असणारा, स्वच्छ चारित्र्य असलेला उमेदवार म्हणून सतीशदादा भांगरे यांना उमेदवारी देण्याचं निश्चित केल्यामुळे अकोले विधानसभेत मोठी रंगत पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडीतही जागा आजपर्यंत वाटाघाटीत अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला राहिली होती. यामुळे आता अकोले विधानसभा मतदारसंघाची जागा वाटपात ही जागा कोणाला जाणार हे पुढील काळात स्पष्ट होणार आहे. मात्र काँग्रेस पक्षाच्या या नव्या खेळीमुळे अकोले तालुका विधानसभा मतदारसंघाची राजकीय समीकरणे बदलणार असल्याचं बोललं जात आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.